नमस्कार मित्रांनो, मी Sachin Palve. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमचे, तुमच्या भावाचे, तुमच्या बहिणीचे किंवा तुमच्या घरामधल्या कोणत्याही व्यक्तीचे इंस्टाग्रामवरती नाव आणि फोटोचा वापर करून एखाद्या व्यक्तीने जर फेक अकाउंट बनवले असेल आणि तुम्ही जर त्या फेक अकाउंटला डिलीट करायची तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला ते फेक अकाउंट डिलीट करायचे असेल आणि हे समजत नसेल की हे नक्की फेक अकाउंट कशा पद्धतीने डिलीट केले पाहिजे, तर मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर कट सांगून टाकतो. जे कोणतं तुमच्या फेक अकाउंट बनवलेलं आहे, तुमचं असेल, तुमच्या भावाचं असेल, तुमच्या बहिणीचं असेल किंवा तुमच्या फॅमिलीमधल्या कोणत्याही व्यक्तीचं जर एखाद्या व्यक्तीने फोटोचा वापर करून आणि त्या ठिकाणी नावाचा वापर करून इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती जर फेक अकाउंट बनवलं असेल तर तुम्ही ते अकाउंट 100% डिलीट करू शकता. ही गोष्ट या ठिकाणी लिहून ठेवा. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी, हे जे फेक अकाउंट बनवलेलं आहे फेसबुकवरती असू द्या किंवा इंस्टाग्रामवरती असू द्या, हे कशा प्रकारे नक्की डिलीट करायचं, तर तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो. स्क्रीनवरती तुम्हाला जो एक नंबर दिसत आहे, स्क्रीनवरती जो एक तुम्हाला नंबर दिसत आहे त्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. फोन लागत नाहीत, व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे, तुम्हाला मी तात्काळ रिप्लाय देईन. आणि जे काही तुमचं फेक अकाउंट तुमचं असेल, तुमच्या बहिणीचं असेल, तुमच्या भावाचं असेल, तुमच्या फॅमिलीमधल्या कोणत्याही व्यक्तीचं जर एखाद्या व्यक्तीने फोटोचा आणि नावाचा वापर करून फेसबुकवरती असू द्या किंवा इंस्टाग्रामवरती असू द्या फेक अकाउंट बनवला असेल आणि तुम्ही जर ते डिलीट करायचं असेल तुम्हाला, तर जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत आहे या नंबरवरती तुम्हाला माझ्याशी संपर्क करायचा आहे. मी तुमची 100% मदत करणार ते फेक अकाउंट डिलीट करण्यासाठी. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि जो नंबर दिसतो या नंबरवरती कॉल करत बसू नका, कॉल लागणार नाही. व्हॉट्सअपवरती या व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि तुमचा प्रॉब्लेम 100% त्या ठिकाणी सॉल्व मी करणार म्हणजे करणारच. धन्यवाद.